आपण आषाढ संकष्टी स्पेशल आषाढ तळणीचे मोदक आपण बघतोय. तर ह्या ठिकाणी परफेक्ट कळी कशी करायची तळणीच्या मोदकाला आणि साहित्य काय काय घेतले, तर ह्या ठिकाणी 1 वाटी खोबरं, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी रवा आणि 1 वाटी मैदा. आता रवा जो आहे तो आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. रवा मिक्सरमधून काढून घेतला आणि तो आपण आता मैद्यात टाकतोय. तर ह्या ठिकाणी मी घरच्या पिठीचा वापर केलेला नाही आहे, तर आयता मैदा आणि रवा वापरलेला आहे. तर हे 1.5 वाटी सारण आहे जवळजवळ. हे सगळं मिक्स करायचं आहे. रवा टाकल्याने काय होतं, पारी जी आहे तर ती खुसखुशीत व्हायला मदत होते. आणि कोमट तेल टाकले, खूप कडक तेल टाकायचं नाही आहे. कोमट तेलाचा आपण या ठिकाणी मोहन देत आहोत. कडकही नसलं पाहिजे आणि गारही तेल नसलं पाहिजे, अगदी गुणगुणं तेल असलं पाहिजे. आणि त्या तेलाचं आपल्याला मोहन देऊन घ्यायचं आहे. खूप पण मोहन द्यायचं नाही आहे आणि खूप कमी पण करायचं नाही आहे. अशा पद्धतीने जर आपण मोहन दिलं तर पारी छान होते, खुसखुशीत व्हायला मदत होते. जर तुम्ही मोदकामध्ये मीठ टाकत असाल तर चिमूटभर मीठ टाका. गोडाच्या पदार्थात जर मीठ टाकलं आणि जर वरून कवर पारीचं असेल तर त्याच्यात मीठ घातलं तर चव छान येते. आणि आता थोडं थोडं आपण पाण्याचा शिपका देऊन ते पीठ मळून घेत आहोत. मळताना मात्र काळजी घ्यायची, खूप पातळ आणि खूप घट्ट पण नाही झालं पाहिजे, मध्यम असं आपलं पीठ भिजवलं गेलं पाहिजे, कारण आपण त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. जरा एक 5 ते 7 मिनटं भिजवून झाल्यानंतर याला जेव्हा आपण रेस्ट करायला ठेवतो त्यावेळेस पीठ आपलं छान मऊ आणि लुसलुशीत असं मळून होतं. आणि ह्या प्रमाणात जर तुम्ही मोदकाची पारी केली तर रवा अर्धी वाटी आणि 1 वाटी मैदा, तर तुमची पारी जी आहे तिला फोड येत नाही किंवा ती अशी लूज पडत नाही. तर पावसाळ्यातसुद्धा खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी पारी तुमची होईल. तर ह्या पद्धतीने पीठ असं मळून मळून घ्यायचं आहे. हे सगळं पीठ व्यवस्थित मळायचं आहे, याच्यात गठळी राहता कामा नये. तर अशा पद्धतीने बघा किती सुंदर पीठ मळून झालं आहे. आता हे आपण एक 10 ते 15 मिनटं भाजून बाजूला ठेवणार आहोत आणि खोबऱ्याचा किस जो केला आहे तो भाजून घेतो आहे. तर खोबऱ्याचा किस ह्या ठिकाणी थोडा हलका आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातला कच्चापणा निघतो आणि खाण्याला छान खुसखुशीत असा खमंग टेस्ट येते खाण्यासाठी. अगदी मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अलगद ह्या पद्धतीने भाजलं आहे. खोबरं मी थोडं जाडसर किसणीनेच किसलं आहे, कारण आपण याला पुन्हा मिक्सरमधून काढणार आहोत, त्याच्यासाठी थोडं जाड किसणीने मी किसून घेतले. तुम्ही काप करून जर मिक्सरला काढलं तरी पण चालेल. आता आपलं खोबरं भाजलं गेलं आहे, तर साखर आपण मिक्सरमधून काढतोय. अर्धी वाटी साखर घेतली होती, पण मी थोडी बाजूला काढून घेतली, जर लागली तर आपण टाकूया. त्याच्यामध्ये वेलचीचे दाणे मिक्सरला काढून घेतलेत आणि आता खोबरं टाकून आपण पुन्हा एकदा जे सारण आहे ते व्यवस्थित आपण मिक्सरला फिरवून त्याला एकसंध आपण करून घेतलं. या पद्धतीने अगदी पल्स मोडवर फिरवून तर हे सारण असं छान एकजीव एकसंध करून घेतलं आहे. आपलं सारण रेडी आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये सुकामेवा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, त्याचे काप करून टाकून घेतले. याच्यामध्ये तुम्ही थोडे बेदाणे पण टाकू शकतात किंवा चारोळी असल्यास चारोळीचे दाणे पण टाकू शकतात. अशा पद्धतीने ही खिरापत, तुम्ही जर खिरापत करत असाल तर खिरापतसुद्धा ह्याच पद्धतीने होते. तर खिरापतीसारखंच हे सारण आपण तयार करून घेतले, याच्यात गुळाचा वापर केला नाही आहे. आणि आता आपलं जे पीठ मळून ठेवलं होतं तर ते पीठही आपलं छान मुरलं आहे. बघा किती छान झालं आहे, मस्त असं मऊ आणि छान झालं आहे. खूप सैल पण नाही आणि खूप कडक पण नाही. अशाच पद्धतीने जर आपण पीठ मळलं तर त्याचे मोदक खूप सुंदर आणि खुसखुशीत होतात. तर ह्या पद्धतीने जवळजवळ 11 मोदक या ठिकाणी झाले. मला जरा मोठ्यातला मोठा मोदक आवडतो म्हणून मी, आणि पारी आपल्याला जर करायची असली, जर घडायची असली छान, तर मग थोडा मोठा मोदकच घ्यायचा, म्हणजे त्याच्या कळ्या ज्या आहेत ना तर त्या कळ्या छान पडायला मदत होते. तर अशा पद्धतीने पारी लाटून घेतली आहे, एवढी अशी जाडसर पारी राहू दिली आहे. आणि जसं आपण उकडीचा मोदक करतो त्या पद्धतीने अशा पाऱ्या सगळ्या करून घ्यायच्या आहेत. मी ह्या ठिकाणी अशा ह्या पाऱ्या करून घेतल्या आहेत. जे आपण उकडीच्या मोदकाला पारी करतो तशीच पारी ह्यालाही करून घ्यायची. ही एक पद्धत झाली. दुसरी अजून एक तुम्हाला वाटीवर मी एक पद्धत सांगणार आहे. तर ही वाटीवरची एक पद्धत आहे. वाटीवर पारी ठेवायची, सारण टाकायचं आणि त्यानंतर एक एक मिरी आपण जसं घेतो प्लेट त्या पद्धतीने प्लेट एक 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 करत जमा करायचं. जसं मोमोज करतात त्या पद्धतीनेच ह्या पद्धत जमा करायची पारी. आणि जमा केल्यानंतर वरचा जर तुम्हाला गोंडा काढून घ्यायचा तर तो तुम्ही काढून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपला हाही मोदक तयार झाला आहे. आणि एक जो आहे तर तो डायरेक्ट चिमटीवरचा मोदक असतो, तो सारण भरून तुम्ही डायरेक्ट जमा करून त्याची पण कळी छान येते, परंतु आपल्याला कळी जी आहे तर ती एकसारखी दिसत नाही, परंतु घाई गडबडीच्या ह्याच्यात असाही मोदक केला तरी चालतो. आता सगळे मोदक करून झाले, तेलही आपलं अलीकडे तापलं आहे. तर तेल तापलं की नाही, जर आता हा गोळा आपण टाकलाय तो जर लालसर झाला तर मग आपण गॅस बंद करून तेल थोडं गार होऊ द्यायचं आहे. जर नाही झाला, जर सोनेरी असेल तर आपण मोदक सोडायचे आहेत. मंद गॅसवर मोदक सोडायचे, जेणेकरून खालची पारी टाकताना ती जळायला नको, ती हळूहळू एकसंध अशी तळली गेली पाहिजे. आता जड बाजू आपोआप मोदकाची खाली जाते म्हणून त्याला डिस्टर्ब करायचा नाही आहे, त्याला त्याचा त्याचा शिजू द्यायचा आहे खालच्या बाजूने. आणि मग खालची बाजू थोडी शिजत आली, आपल्याला कळायला लागलं तर मग एक अर्ध्या मिनटानंतर किंवा 1 मिनटानंतर त्याला थोडंसं आपण झाऱ्याच्या साहाय्याने उलटा पालटा करायचा, बाजू सगळ्या शेकून घ्यायच्या आणि नंतर मात्र त्याला आपल्या आपल्या पद्धतीने शिजू द्यायचा आहे, तेलामध्ये तळू द्यायचा आहे. कारण मोदकाला जर डिस्टर्ब केलं तर त्याच्या पाऱ्या कळ्या ज्या आहेत पारीतल्या त्या सरकायची शक्यता असते किंवा मोदक फाटायची शक्यता असते. तर ह्या पद्धतीने अलगद अलगद आपण जी बुडातली बाजू असते, कारण की वरचा बोंडाचा जो भाग असतो त्याला जडपणा असतो म्हणून मोदक खाली जातो आणि बुडाची बाजू जी आहे ती वरती येते. तर त्यावेळेस एक तर आपण दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने त्याच्यावर तेल टाकायचं, नाही तर मग झारा किंवा जे काही तुम्ही घेत असाल चाळण्यासाठी तेलामध्ये तर त्याला प्रेस करून थोडं आपण अलगद ठेवायचं आहे. अशा पद्धतीने छान खरपूस रंगावर मंद आचेवर पेशन्स ठेवून असे मोदक तळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने छान गुलाबी लालसर रंगावर मोदक तळायचेत आणि मोदकाला तुम्ही बघताय पारीला अजिबात फोड आलेला नाही आहे, म्हणजेच आपला मोदक खुसखुशीत आणि छान होतोय. तर अशा पद्धतीने मोदक आपले छान तळून होत आहेत. त्यांना आता 2 मिनटं असेच तळू द्यायचेत, कारण खालचा जो भाग आहे बोंडाकडचा तो छान तळून निघेल आणि कच्चा लागणार नाही. तर अशा पद्धतीने आपले मोदक छान तळून झालेत. आता मी काढून घेते आणि पुन्हा अजून दुसरी बॅच पण मी तळून घेते ह्या पद्धतीने. आजची ही जी रेसिपी आहे मोदकाची तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.